जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, सामाजिक सुरक्षेतील उत्कृष्ट कामगिरीसाठी I S S A पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणत्या देशाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच या सामाजिक सुरक्षतेतील उत्कृष्ट कामगिरीसाठी I S S A पुरस्कार हा आपल्या भारताला मिळाला आहे. या पुरस्काराचं वितरण मलेशियातील क्वालालंपूर येथे झालेल्या जागतिक सामाजिक सुरक्षा मंच दोन हजार पंचवीस मध्ये करण्यात आलं व हा पुरस्कार भारतातर्फे कोणी स्वीकारला तर केंद्रीय कामगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी हा पुरस्कार स्वीकारला आहे. या पुरस्काराच्या स्थापनेपासून भारत याचा पाचवा प्राप्तकर्ता ठरला आहे. मित्रांनो, दोन हजार पंधरा साली भारतातील सामाजिक सुरक्षा कव्हर हे एकोणीस टक्के होतं, ते दोन हजार पंचवीस मध्ये वाढून चौसष्ट पॉईंट तीन टक्क्यापर्यंत वाढलं आहे. भारताच्या याच कामगिरीसाठी भारताला हा I S S A पुरस्कार मिळाला. यासच I S S A महासभेत भारताने तीस जागांसह सर्वाधिक मतांचा वाटा देखील मिळवला आहे. बरं, हे I S S A काय आहे? तर इंटरनॅशनल सोशल सेक्युरिटी असोसिएशन असं याचं पूर्ण स्वरूप असून याची स्थापना एकोणीसशे सत्तावीस मध्ये करण्यात आली व याचं मुख्यालय कुठे आहे असं जर विचारलं तर स्वित्झर्लंडमधील जिनेवा या शहरात याचं मुख्यालय आहे. सर्व पॉईंट नोट करून घ्या, एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर फायनल असेंब्ली लाईन कोणत्या राज्यात तयार करण्यात येत आहे? याआधी सुद्धा आपण या न्यूजवर माहिती पाहिली होती. आता भारतातील पहिली खाजगी हेलिकॉप्टर फायनल असेंब्ली लाईन ही कर्नाटक या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे. कर्नाटकमध्ये कुठे? तर कर्नाटकमधील कोलार जिल्ह्यातील वेमगल येथेही असेंब्ली लाईन स्थापन करण्यात येईल. व हा उपक्रम कोणत्या कंपन्यांचा आहे? तर टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेड व एअरबस या कंपन्यांद्वारे संयुक्तपणे हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या अंतर्गत Airbus H one two five helicopter निर्माण करण्यात येणार असून हे हेलिकॉप्टर मेक इन इंडिया अंतर्गत पूर्णपणे भारतात बनलेलं पहिलं हेलिकॉप्टर असेल, जे आता दोन हजार सत्तावीस मध्ये वितरित होईल. या हेलिकॉप्टरचा वापर नागरी, पर्यटन, पोलीस, आपत्कालीन वैद्यकीय सेवा व बचाव कार्य अशा क्षेत्रात होणार आहे. भविष्यात याच असेंब्ली लाईनमध्ये H one two five M या नावाचे लष्करी हेलिकॉप्टर सुद्धा विकसित करण्यात येईल. याआधी सुद्धा ज्या प्रथमच घटना घडल्या आहेत त्या एकदा आपण रिवाईज करून घेऊया.
सेरेमिक कचऱ्यापासून बनवलेला जगातील पहिला पार्क उत्तर प्रदेशमध्ये स्थापन करण्यात आला. भारताची पहिली फ्लॅश चार्ज इलेक्ट्रिक बस सेवा ही नागपूरमध्ये सुरू करण्यात येणार आहे. भारतातील पहिली बांबू आधारित रिफायनरी व गिधाड संवर्धनासाठी समर्पित देशातील पहिले डिजिटल नेटवर्क पोर्टल हे आसाम या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलं. भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचं उद्घाटन चिदंबरनार बंदरावर करण्यात आलं. भारतातील पहिले green data centre Ghaziabad, Q R आधारित डिजिटल हाऊस ॲड्रेस सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिलं शहर इंदोर, तर भारतातील पहिल्या यू पी आय सक्षम बँकेची स्थापना ही बँगलोर या शहरात करण्यात आली. पुढील प्रश्न, जागतिक वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये मीराबाई चानू यांनी किती किलो वजनी गटात रौप्य पदक पटकावलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच मीराबाई चानू यांनी अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात आता हे रौप्य पदक पटकावलं आहे. ही जी जागतिक वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप आहे यात मीराबाई चानू यांनी स्नॅचमध्ये चौऱ्याऐंशी किलो वजन तर क्लीन अँड जर्कमध्ये एकशे पंधरा असं एकंदर एकशे नव्याण्णव किलो वजन उचलत हे रौप्य पदक पटकावलं आहे. मित्रांनो, याआधी ऑगस्ट महिन्यात अहमदाबाद येथे झालेल्या कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये मीराबाई चानू यांनी गोल्ड मेडल पटकावलं होतं. हा पण पॉईंट लक्षात ठेवा, कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये मीराबाई चानू यांनी गोल्ड मेडल पटकावलेलं आहे. बरं, यंदाच्या या जागतिक वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर नॉर्वे या देशात या स्पर्धांचं आयोजन होत आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भूमी प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन या विषयावरील दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर भूमी प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन या विषयावरील दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन हे गुजरात या राज्यात करण्यात आलं. गुजरातमध्ये कोठे? तर गुजरातमधील गांधीनगर येथे ही परिषद तीन ते चार ऑक्टोबर दरम्यान पार पडली. मित्रांनो, याआधी आपण ज्या परिषदा पाहिल्यात त्यात आंतरराष्ट्रीय धार्मिक स्वातंत्र्य शिखर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आलं? तर नैरोबीमध्ये करण्यात आलं. वीसवी जागतिक शाश्वतता शिखर परिषद नवी दिल्ली. देशाच्या पहिल्या शहरी स्थानिक संस्था अध्यक्षांच्या परिषदेचं आयोजन गुरुग्राममध्ये करण्यात आलं. पहिल्या आसियान भारत क्रूज संवादाचं आयोजन चेन्नई. तिसऱ्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेचं आयोजन फ्रान्स. ग्लेशियर संरक्षणावरील आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन दुशांबे. लोकमाता देवी अहिल्याबाई महिला सशक्तीकरण महासंमेलनाचं आयोजन भोपाळ. तर जागतिक हायड्रोजन शिखर परिषदेचं आयोजन नेदरलँड या देशात करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच प्रकाशित उद्योग सर्वेक्षण अहवालानुसार एकूण मूल्यवर्धितात म्हणजेच ग्रॉस व्हॅल्यू ॲडेडमध्ये कोणत्या राज्याचा हिस्सा हा सर्वाधिक आहे?
तर मित्रांनो, देशाच्या एकूण मूल्यवर्धितात आपल्या महाराष्ट्राचा हिस्सा हा सर्वाधिक आहे. महाराष्ट्राचा हिस्सा यात पंधरा पॉईंट पंच्याण्णव टक्के म्हणजे सोळा टक्के इतका आहे. महाराष्ट्रानंतर गुजरात यात दुसऱ्या क्रमांकावर आहे, तामिळनाडू तिसऱ्या, कर्नाटक चौथ्या, उत्तर प्रदेश पाचव्या, तर उरलेले जे सर्व राज्य आहेत त्यांचा एकूण हिस्सा यात सेहेचाळीस टक्के आहे. म्हणजेच या ग्रॉस व्हॅल्यू ॲडेडमध्ये भारतातील पहिल्या पाच राज्यांचा हिस्सा हा चोपन्न टक्के इतका आहे. बरं, तुम्हाला आता हा प्रश्न पडला असेल की हे ग्रॉस व्हॅल्यू ॲडेड म्हणजे काय, थोडक्यात आपण समजून घेऊया. ग्रॉस व्हॅल्यू ॲडेड म्हणजे एका उद्योगाचं जे अंतिम उत्पादन असतं त्यातून त्यानं लावलेला कच्चा माल, सेवा व इतर इनपुट वजा केल्यावर जे आपल्याला व्हॅल्यू मिळते त्याला जी व्ही ए म्हणजेच ग्रॉस व्हॅल्यू ॲडेड म्हणतात. एका उदाहरणाने आपण समजून घेऊया. समजा एका बिस्किट फॅक्टरीने एका वर्षात शंभर रुपयांची बिस्किट तयार केली. आता हे झालं त्या कंपनीचं आउटपुट. ते शंभर रुपयाचे बिस्किट तयार करण्यासाठी चाळीस रुपयाचं पीठ, दहा रुपयाची साखर व दहा रुपयाचा इतर खर्च लागला. अशा प्रकारे हे बिस्किट तयार करण्यासाठी साठ रुपयाचा खर्च लागला. हे काय झालं, हे त्या फॅक्टरीचं इनपुट झालं. ज्यावेळेस आपण या आउटपुटमधून मायनस इनपुट करतो त्यावेळेस आपल्याला जी व्हॅल्यू भेटते त्यालाच जी व्ही ए म्हणतात. बरं, या जी व्ही एचं महत्त्व काय आहे, तर हे अर्थव्यवस्थेतील योगदान दाखवते आणि कोणतं उद्योग क्षेत्र किती मूल्य वाढवत आहे हे सुद्धा या जी व्ही एमुळे कळतं. जी डी पी मोजण्यासाठी सुद्धा याचा आधार घेतला जातो. जी डी पी मोजण्यासाठी G V A plus taxes minus subsidies केलं जातं, त्याद्वारे सुद्धा जी डी पी मोजता येतो. व उद्योग राज्य किंवा क्षेत्रनिहाय उत्पादकता मोजण्यासाठी सुद्धा या जी व्ही एचा फायदा होतो. यासह हे सुद्धा नोट करून घ्या. या अहवालानुसार सर्वाधिक एम्प्लॉयमेंट हिस्सा असलेलं पहिल्या क्रमांकाचं राज्य कोणतं, तर तामिळनाडू पंधरा टक्क्यासह यात पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतर गुजरात दुसऱ्या, उत्तर प्रदेश चौथ्या, तर कर्नाटक यात पाचव्या स्थानावर आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न पहा. पाचशे अब्ज डॉलरची निव्वळ संपत्ती असणारे जगातील पहिले व्यक्ती कोण ठरले आहेत? मित्रांनो, जगामध्ये प्रथमच पाचशे अब्ज डॉलरची निव्वळ संपत्ती असणारे व्यक्ती हे एलॉन मस्क ठरले आहेत. एलॉन मस्क हे कोणत्या कंपनीचे सीईओ आहेत, तर ते टेस्ला आणि स्पेसएक्स या कंपनीचे सीईओ आहेत व आता त्यांची संपत्ती ही पाचशे अब्ज डॉलर्स इतकी झाली आहे. याआधी सुद्धा तीनशे अब्ज डॉलर्स व चारशे अब्ज डॉलर्सची संपत्ती गाठणारे ते पहिले व्यक्ती ठरले होते व आता नुकतंच त्यांनी पाचशे अब्ज डॉलर्सचा टप्पा देखील गाठला आहे. मित्रांनो, तीनशे अब्ज डॉलर्सचा टप्पा गाठणारे एलॉन मस्क यांच्यानंतरचे फक्त दुसरे व्यक्ती कोण आहेत, तर ओरॅकलचे संस्थापक लॅरी एलिसन हे तीनशे अब्ज डॉलर्सचा टप्पा गाठणारे एलॉन मस्क यांच्यानंतरचे फक्त दुसरे व्यक्ती आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, लोकप्रिय लोकनृत्य कृष्णलीलाच्या प्रसिद्ध गायिका गोपीनाथ सेन यांचं नुकतंच निधन झालं, तर त्या कोणत्या राज्याच्या होत्या? या ज्या गोपीनाथ सेन आहेत या ओडिशा या राज्याच्या होत्या व ओडिशामधील लोकनृत्य कृष्णलीला यासाठी त्या प्रसिद्ध होत्या व आता त्यांचं वयाच्या एकशे सातव्या वर्षी निधन झालं आहे.
गोपीनाथ सेन यांना त्यांच्या कलेतील योगदानाबद्दल दोन हजार तेवीसमध्ये संगीत नाटक अकादमी पुरस्कार तर दोन हजार चोवीस साली पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, पहिल्या आशियाई महिला लोको पायलट कोण आहेत? तुम्हा सर्वांनाच माहीत असेल, आशियातील पहिल्या महिला लोको पायलट या सुरेखा यादव आहेत. बरं, आता ही न्यूज चर्चेत का आहे? तर नुकतंच आता छत्तीस वर्षाच्या सेवेनंतर आशियातील पहिल्या महिला लोको पायलट सुरेखा यादव या निवृत्त झाल्यामुळे त्यांचं नाव सध्या चर्चेत आहे. त्या एकोणीसशे एकोणनव्वद साली रेल्वेत रुजू झाल्या होत्या. दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी वंदे भारत ट्रेनसुद्धा चालवली व वंदे भारत ट्रेन चालवणाऱ्या त्यावेळेस त्या भारतातील पहिल्या महिला लोको पायलट ठरल्या होत्या. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक प्राणी दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक प्राणी दिन आहे हा दरवर्षी चार ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो व यंदाची या दिनाची थीम काय आहे? तर save animals save the planet अशी या वेळेसच्या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, युनिसेफ आणि कोणत्या संघटनेद्वारे प्रॉमिस टू चिल्ड्रन हे अभियान राबवण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच युनिसेफ आणि I C सीद्वारे हे प्रॉमिस टू चिल्ड्रन अभियान सुरू करण्यात आलं आहे. याचा उद्देश काय? तर सर्व मुलांना समान संधी मिळावी हे सुनिश्चित करणे हा या अभियानाचा उद्देश आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या स्थानी आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.